मूर्ती सनई सांगे शकुनवंती शुभ घडीला. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. दश दिशांना घुमटवाणी, घुमटवाणी शुभ घडीला. शुभ मुहूर्ती सनई सांगे शकुनवंती शुभ घडीला. जय जयकारे दुमदुम होई सह्याद्रीचे कडे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलोत्तंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 ChhatrapatiShivajiMaharaj की.
गरजती तोफांचे चौघडे.
जगदंब, जगदंब, जगदंब. मावळ्यांच्या रक्तानं पावन झालेली मराठी माती आणि मराठी संस्कृती तुम्ही आजही तितक्याच अस्मितेनं जपून ठेवली आहे हे पाहून ऊर अभिमानानं भरून आला. पण काही प्रश्न अजूनही मनाला छळत राहतात की आम्ही निर्माण केलेले ते रयतेचं राज्य, ते स्वराज्य हे खरंच इथल्या रयतेचं राहिलं आहे का? इथल्या व्यवस्थेच्या केंद्रस्थानी इथला सामान्य माणूस, इथली रयत आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न. आमच्या आया बहिणींकडे साधी नजर जरी वाकडी केली तरी आम्ही त्याचा चौरंग करत असू. हा आमचा इतिहास. त्याच महाराष्ट्रात राज रोज होणारे अत्याचार हे खरंच आमचं स्वराज्य आहे का? ज्या मर्द मराठा मावळ्यांच्या तरुण रक्ताने इथल्या स्वराज्याचा इतिहास लिहिला गेला, त्याच मावळ्यांचे वंशज असणारे इथले तरुण, इथली तरुणाई व्यसनाधीनता आणि सोशल मीडियाच्या आभासी जगात व्यतीत करत असतील तर त्यांना आम्ही आमचे मावळे म्हणायचे का? फेसबुकच्या भिंतीच्या भिंती वाचण्यात गुंग असणारे आजचे तरुण, आजची ही तरुणाई पुस्तकाकडे वळणार आहे का? खरा इतिहास समजून घेणार आहे का? स्वतःची दचक विवेक बुद्धी जागृत करणार आहे का?
आमच्या स्वराज्य निर्मितीचा इतिहास म्हणजे मावळ्यांच्या रक्ताने पावन झालेल्या गडकोटांचे जे तुम्ही हाल करून ठेवले आहे, ते या डोळ्यांनी पाहवत नाही. मान्य आहे, आमचा काळ वेगळा होता. जुन्या शाह्यांना ह्याच मातीत गाडून आम्ही हे रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. राजेशाहीपासून लोकशाहीपर्यंतचा बदलता काळ या मातीनं पाहिला. मान्य आहे, आमच्या लढाया ढाल तलवारीच्या होत्या, कारण तिथे त्यांची गरज होती. पण आजचा काळ फार वेगळा आहे. आजची लढाई ही मेंदूची लढाई आहे, ही विचारांची लढाई आहे. आणि ही लढाई जर आज आपण हरलो तर आपण आपल्या स्वप्नातलं स्वराज्य कधीही घडवू शकणार नाही. म्हणून ही संस्कृती केवळ या कार्यक्रमातून मनोरंजनासाठी नको, तर ही संस्कृती प्रत्येकाने आपल्या मनामध्ये रुजवूया आणि घडवूया तोच महाराष्ट्र आणि उद्याच्या महाराष्ट्राला देऊया एक वैभवशाली परंपरा. तेव्हाच म्हणता येईल, गर्जा महाराष्ट्र महाराष्ट्र माझा, गर्जा गर्जा महाराष्ट्र महाराष्ट्र माझा, गर्जा गर्जा महाराष्ट्र महाराष्ट्र माझा.
काय कमी आहे हो माझ्या या संस्कृतीत? अशीच ही महान मंगल उदात्त उत्तम संस्कृती. पण ही संस्कृती जोपासण्याची, वाढवण्याची जबाबदारी माझी, तुमची, आपणा सर्वांची आहे. या संस्कृतीचं दान या मुढाळे गावच्या मातीत पेरण्यासाठी या सर्व संयोजक मंडळींनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल या सर्व संयोजक मंडळींचं अगदी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. धन्यवाद, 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 धन्यवाद. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.